मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशामध्ये केवळ झाडांनाच वाळवी लागते असं नाही, समाजाला सुद्धा वाळवी लागते. आणि ही वाळवी अशा प्रकारची असते की जे खरं आहे त्याला खरं म्हणायला पुढे येत नाही, सत्याचा सत्यापलाप करते, खोटे न नॅरेटिव्ह उभे करते आणि बहुसंख्यकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते. अशी अशा वाळवी लागलेल्या समाजामध्येच काही कारण नसताना असहिष्णुतेचं खोटं आंदोलन पुढे रेटण्याचा प्रयत्न केला जातो. अशाच ह्या वाळवी लागलेल्या लोकांमुळे लायकी नसताना मिळवलेले पुरस्कार त्यांचा अजेंडा हा सूट होत नाही म्हणून परत देण्याचं एक अभियान चालवलं जातं. अवॉर्ड वापसी गँग असं त्याला म्हणतं. आणि असेच हे अर्बन नक्षलाइट्स, असेच हे अस्तनीतील निखारे, असेच हे बहुसंख्यकांना सदैव पाण्यात पाहणारे, त्यांच्या हिताला पायदळी तुडवणारे फेक नॅरेटिव्ह घेऊन पहलगाम येथील हिंदूंच्या कत्तलीनंतर पुढे आलेले आहेत. त्याच्यामध्ये काँग्रेसचे अनेक लोक, अनेक नेते आघाडीवर आहेत. म्हणजे त्यांचा त्यांनी ठरवलेला अजेंडा आहे की उच्च स्तरावर जायचं, पहलगाम हल्ल्यावरील हिंदूंच्या कत्तली, पहलगाम येथे झालेल्या हिंदूंच्या कत्तलीचा निषेध करायचा आणि ते करून आल्यानंतर खालच्या लोकांनी चुकीच्या गोष्टी समाज मानसामध्ये पसरवून समाजाचा बुद्धिभेद करायचा प्रयत्न करायचा. मग कोणीतरी म्हणायचं की अतिरेक्यांकडं कुठं एवढा वेळ होता त्यांची म्हणजे हिंदू पर्यटकांची ओळख जाणून घ्यायला. आणि कर्नाटकाच्या कुठल्या तरी काँग्रेसच्या माणसाने म्हणायचो ते कशाला धर्म विचारत बसतील, त्यांना काय करायचंय, कोणी हिंदू पुरुष आहे का नाही आहे, त्यांचे कपडे काढून कशाला तपासण्या करतील. म्हणजे असे हे जे विविध गोष्टी घेऊन पुढे येतात लोक, त्याच्यामधून हिंदूंच्या जीवाला त्यांच्या लेखी काय किंमत आहे हे आपल्या लक्षात येतं. कोणीतरी त्यांचा माणूस म्हणतोय की सिंधू पाणी वाटप करा रद्द करून कसं चालेल, ते उद्या भारताविरुद्ध आंतरराष्ट्रीय न्यायालयात युनोकडं जातील. गेले ते जाऊ द्या, तुमच्या पोटात दुखायचं काय कारण आहे? सैफुद्दीन सोज नावाचा काँग्रेसचा मोठा नेता जम्मू काश्मीरमधला म्हणतोय, पाकिस्तान म्हणतोय ना की त्यांचा पहलगाम येथील हिंदूंच्या कत्तलीमध्ये सहभाग नाही, तुम्ही खरं माना. कशाला खरं मागण मानायचं? हितले पाकिस्तानचे समर्थक जी भाषा बोलतात, उदाहरणार्थ समाजवादी पार्टी, काँग्रेस, आम आदमी पक्ष, राष्ट्रीय जनता दल असेल, ममता बॅनर्जींचा तृणमूल असेल, हे लोक जी भाषा बोलतात ही भाषा येथील अल्पसंख्याकांचं अनुनय करणारी असते आणि तीच भाषा पाकिस्तानमध्ये बोलली जाते. कारण इथं देश हा नावाचा विचार नाही आहे, इथं अल्पसंख्याकांची मते आणि इथले अल्पसंख्याकांना पाकिस्तानवर टीका केली तर काय वाटेल, त्यामुळे त्यांना दुखवायचं नाही, ह्यांनाही दुखवायचं नाही, आपली वोट बँक सुरक्षित राखायची आणि हिंदू मेला तरी चालेल, अशा प्रकारचं हे विधान आहे. जम्मू काश्मीरच्या विधानसभेत तिथले जे मुख्यमंत्री ओमर अब अब्दुल्ला आहेत ते म्हणतायत की पहलगाम येथील हिंदूंच्या हत्येनंतर म जम्मू काश्मीरमधील मशिदींमध्ये दोन मिनिटांचं मौन पाळून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. एक घोडेवालासुद्धा या हल्ल्यात बळी पडला, तो आमचा भाऊ होता. मग हे हिंदूंची पहलगाममध्ये जी हत्या झाली ते या देशाचे भाऊ बहीण नव्हते? तुम्ही तुमच्या प्रार्थनास्थळावरून ह्या हल्ल्याचा निषेध करून श्रद्धांजलीसाठी दोन मिनिटं मौन पाळलं, पण ज्यावेळेस एकोणीसशे नव्वद साली हिंदूंची सरसकट कत्तल करून हिंदू पंडितांना काश्मीरमधून बेघर करून त्यांना पलायन करण्यास भाग पाडण्यात आलं, मस्जिदीमधून घोषणा करण्यात आल्या की तुमच्या महिला आणि संपत्ती इथे सोडून जा आणि इथून निघून जा, त्यावेळेस ही कुठली भूमिका होती? आज तुम्ही ह्या भूमिकेबद्दल बोलताय. त्यामुळे हे जे चाललेलं वातावरण आहे ते निश्चितच हिंदूंना पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत जागं करणार आहे. फक्त ते जागे होणार का नाही हा प्रश्न आहे. हा प्रश्न घेऊन मी तुमच्या पुढे आलेलो आहे आणि मी सांगितलं की असे अनेक प्रश्न आता येणाऱ्या काळात आपल्याला स्वतःलाच विचारायचे आहेत, कारण आपलं अस्तित्व, आपला देवदेश आणि धर्म, संस्कृती टिकणार का नाही आणि त्याही पुढे आपल्या पुढील पिढ्यांना सुरक्षित वातावरण लाभणार का नाही. त्यामुळे तुम्ही जागे राहा. रात्रच नव्हे तर दिवससुद्धा वैऱ्याचा आहे, कारण वाळवीने केवळ जंगल आणि लाकूड पोखरलेलं असं नाही, वाळवीने समाज पोखरला आहे आणि ही वाळवी तुमच्या आमच्या आजूबाजूला आहे. ती कधी घात करेल, कधी तुमच्या गळ्याभोवती फास आवळेल तुमच्या माझ्या, कुणालाही माहिती नाही. तेव्हा जागे राहा. जागे राहिलात, अखंड जागे राहिलात तर तुम्ही आम्ही सगळे वाचणार आहोत. तेव्हा ह्या नोटवर थांबतो. काय करायचं आहे विचार करा, विचार प्रवृत्त व्हा. धन्यवाद.